वरती ये भगवाना, अरे खेळ कंस रामा नाव व माऊली व माऊली माई.
वर हा खेळ कंसरा मावदी नव मावदी ना खेळ नव मनी माही.
र खेळती कंसरा वळती कंसरा जाती कनी वळती कर्जो कणगी कोटरा भरून देजो या मानवपुरामधी नवापूर सारख्या नगरीला आई पाहून जाजो नाव
हो ये मग हा मौना नव
व व जाजो व जाजो माई.
माई प्रभुन जजन जजन जज माई.
हा. अरे मध्ये नागिन लाल देवा, अरे पत्तळ भवनामधून मान होता.
चल
अरे काडी कसपटी देवाला मान, झाडी बुडी देवाला मान, वळी नाही देवाला मान, अरे जाळी मुळी देवाला मान गेला, पहाडाला मान गेला, पर्वताला मान गेला, बावनशे गवळाला मान केला, बावन आणि सत खांबाला मान केला, अग्निहोमाला मान केला, कर खांबाला मान केला, तुझ्या जोरी बंदरला मान केला.
हा गेल केले
हे मान याला याला रण माना देवरती.
देवर
हा
मान घेज घेज ना घेज घेज ना मना देवर
देवा, अरे या पहाडाला मान खेळू लागला सतयुगामध्ये देवराज्यामध्ये.
लग मग हा
ये भगवाना जवळ्या रावळ्या सारख्या पहाडामध्ये नवापूर सारख्या नगरीच्या गाव गवळाला, अरे कवर्या गवळाला भाऊ माझा मान याला रे.
हो हो आ
अरे देवा,
अलकवर्या गवळाला मानव मानव हो हर देवा
अरे कवर्या गवळाला मान गेला.
गेल
कवर्या गवळाची राज माऊली लक्ष्मी देव कंसरा माऊली आई नदर लाव
मग लाव
लाव लाव माई.
आई नजर लाव नव लव न लाव माई.
अरे राजमाऊली विचार करू लाग.
लग
अरे अरे म्या मानवपुरामध्ये माझ्या नावाचा जोग मांडला.
मग मग हाव हा
आईबाईचे लेकर कच्च्या धाग्याचा मानवी कार्य उभारून दिला नाव
नव
व दिला व दिला माई.
करे भरून दिला ना हो, दिला व दिला माई.
अरे रे कवाऱ्या गावाची राजमाता बोलू लागली, आज पहिला दिवस आहे, या पहिल्या दिवसामध्ये आपल्याला थोंबाज नाही नव.
नाही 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 ना हो
माता बोलायला लागी माई.
माई.
बोला.
नाही ना हो बाई, बोलण्या बोला ना हो.
या आमच्या गावाला.
अरे कवाऱ्या गावाची राजमाऊलीनी अरे कुठे सगुन स्वप्न सोडला.
हा दोन
अरे शिंगळ दीपामधी अरे देवकंसराचा थोंब भाऊ आणायचा हाय नाव
दोन हा नाव
वे आणायचा हाय माई.
भाऊ आणायचा नव, आणायचा बाई.
अरे अरे देवकंसरा माऊली डचकून जागी झाली.
Thank you.
दोन दोन
साई शिंगळ दीपामधी अठरा धान्य सोळा वर्ण्याची बिवलीची मालकीन आहे. अरे हाय तांबडी कंसर माऊली आई जागी ना झाली नाव
अरे हा झाली नाव
झाली व झाली माई.
बाई.
हा
काही जागी ना झाली ना हो, झाली ना झाली माई.
अरे रे दुसरा स्वप्न कुठे रे गेला? अरे त्या खांबाई दुर्गामध्ये खांबाई दुर्गाच्या राजमाऊलीच्या बाग बगीशामध्ये अरे झेंडूचे थोंब, अरे तुळशीचे थोंब, देवांबडीचे थोंब, देव मानवेलचे थोंब, देव उसाचे थोंब नर या खांबाई दुरंगामंदी बाई.
ये हा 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 हाव हाव हाय ना हो दुर्गाई बाई. बाबू सचे तोंबन रे कांबाई दुर्गायामधी देऊ.
अरे साई शिंगळ दीपाची अरे देवकंसरा माऊली अरे कोठारीन माऊली भंडारीन माऊलीला बोलू लागली, अहो आपल्या नागलीचा थोंब घेवा खांबाई दुर्गाला आई जावा व जावा नाव
हा नर हा हा हो
या खांबाई दुरंगा मंदी माई.
दुर्गाई बाई.
हा
बाई जवाना जवाना हो या खांबाई दुर्गावामधी माई.
अरे रे कोठारीन माऊली भंडारीन माऊली अजगरा माऊली वा घंगरा माऊली जवा जवा हातामध्ये थोंब धरला खांबाई दुर्गाचा भाऊ मार्ग धरणार
मग मग जर हा ना हो
र धर र धर भाऊ.
भाऊ मार्ग मळना मळना रे चल खामाय दुरंगाला तू.
माई मावल्या होत्या खांबाई दुर्गामध्ये निघून गेला.
गेल.
खांबाई दुर्गाच्या राजमाऊलीला बोलू लागल्या व कवर्या गवळाच्या राजमाऊलीला व थोंबा नाही थोंबा नाही व बाग बगीशामध्ये व थोंबा उपटून आणाव कवर्या गवळाला बाई मला जाना ना हाये नाव
हाव हा हाव हा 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 नाव
माई बोलायला लागी माई.
आई माई जानाया हाय नाव माई बोलाया लागी बाई.
अरे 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 त्या खांबाई दुर्गामध्ये अरे राजमाऊली साती बहिणीला बोलू लागली.
हा हा
अव देव आंबडीचा थोंब घ्यावा, अव देव तुळशीचा थोंब घ्यावा, देव मानवेलचा थोंब घ्यावा, देव आंबाडीचा थोंब घ्यावा, अरे देव उसाचा थोंब घ्यावा.
हाव देव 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 हाव हा हा तयार नाव
ए बाई आई तयार वजनाव माई तयार वजो माई.
तयार वज माई आई तयार वजनाव माई तयार वज देऊ.
खांबाई दुर्गामध्ये का जरा बाबा सव्वाशे देवांगनी सव्वाशे गोपांगनी हातामध्ये थोंबा धरले.
हाव
अरे अरे ह्या मानवपुरामध्ये अरे कवर्या गवळाला बाई जाना ना हाये नाव
हाव हा आय नाव
मावल्या बोलायला लाग्या माई.
लागा माई माई जानाया हाय ना हो माई बोलाया लागा माई.
हा माई माऊली तारांगणला लागली लक्ष्मी
लागी लक्ष्मी हो
आली कवाऱ्या गडी नाव
नाव
आल्या कवाऱ्या गडी माई.
आई आल्या कवाऱ्या गडी नव आल्या कवारी बाई
हा लागी माई.
आई आलं ना आलं माता बोलाया लागी माई. हा
देवा अरे त्या कवाऱ्यामध्ये अरे राजमाऊली लक्ष्मी माऊली अरे देवकंसरा माऊली अरे सळातीन माऊली बळातीन माऊली अरे वा घमरा माऊली अजगरा माऊली माऊल्या जाग्या ना झाल्या नाव
मग हा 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 हाव आया झाल्या ना हो
व झाल्या व झाल्या माई.
बाई मौल्या जागाया झाल्या ना हो झाल्या ना झाल्या माई.
हा देवा, अरे त्या कवाऱ्या गडामध्ये अरे सव्वाशे देवांगणी, अरे सव्वाशे गोपांगणी, अरे भाऊ जागे झाले.
मग हा हाव हाव हा हा हाव
अरे त्या टायमामध्ये अरे कवाऱ्या गडाची अरे राजमाऊली अरे थोंबा हातामध्ये धरले चिरबंदी वट्याला, अरे थोंबा बांधना लावले नाव,
धर हा वंदना लाव नाव
थोंबा बांधना लावले माई.
वंदना लावल्या नाव हा सोबा वंदना लावल्या नाव वंदना लावल्या माही
अरे रे जशा राजमाऊलीनी थोंबा बांधा लावले, अरे रे आपली भक्ती नाय, अरे रे या मानवपुरामध्ये तयारी करवाना रे देवा, करवा रे करवा माई.
हा करा नाव देवा तयारी करा नाही भाऊ तयारी करणार तयारी करा भाऊ.
अरे राजमाऊली
हे
थोंबा बांधू लागली. अरे देवकन सरानी नजर लक्ष्मी माऊली माऊली देवा देवा,
डोंगरी देवाची भक्ती करण्याची एक क्रमाची सुरुवात होते.
हाव
अरे देव कंसरा माऊली, अरे धवळी कंसरा, निळी कंसरा, लाल कंसरा, पिवळी कंसरा, अठरा धान्य सोळा वर्णाची बुंदीची मालकीन मानी तांबडी ना कंसरा
मग हाव हाव मग नाव
देवा ध्यान ना देवा.
देवा माई देवा ध्यान ना देतो नाव
माझ्या इथं भरपूर लोक ऑनलाईन लगेच हेरता लाईव्हला साठ लोक आहेत.
बाई ध्यान ना देतो माई.
अरे या कवाऱ्या गडाच्या
हा
साठ लोक आहेत बस बस आहे
चिरबंदी वट्याला,
हा
म्हणजे हेरता काही
अरे हो भौर्या भूत, अरे
हाव
ज्याला पटणार तो हेरल
बगळ्या भूत, हो
हाय
तो वाकावा.
चिरक्या भूत, हो आरड्या भूत, हो साकळ्या भूत, हो वाकळ्या भूत, हो यल्ल्या भूत, हो तेल्ल्या भूत, माझा भोवरी भूत
हाव हाव हा हाव हाय हाव नाव
माना भोवरी भूत.
भाऊ किरळ्या मारणार आरोळ्या मार देऊ.
अरे या कवाऱ्या गवळाला ये भगवाना, अरे तो तपीश्वर बोवा, अरे जपीश्वर बोवा, ये भगवाना, अरे भुरकुंडे बोवा, माना बरकती बोवा ना रे
हा हाव हा हा हाव
नवापूर, तालुका चांदवड.
केला भाऊ.
बाबू भाऊ जमाव करणार बाबा कुंक्या फुल्या भोवती.
अरे या कवर्या गडामधी अरे राजमाऊली, अरे लक्ष्मी माऊली, कवर्या गडाची मानी मुधानी माऊली नाव, आई तयार झाली
चांदवड तालुक्यातील नवापूर गाव आहे.
बाई
माई.
मनी मुदानी माऊली नाव माई तयार झाली बाई.
अरे अरे मुधानी माऊली तयार झाली. अरे चिरबंदी वाट्याला अरे हातामध्ये कुचा धरती, ये भगवाना वाट्याला उभी ना राहिली नाव, मानी मुधानी माऊली माई.
हाव हाव माई उभी राहिली ना हो मानी मुदानी माऊली माई.
अरे या कवर्या गडामधी अरे तो मच्छिंद्रनाथ, अरे गोरक्षनाथ, हवकानिकनाथ, अरे चौरुंगनाथ, हवाडबंगनाथ, नागेश्वरनाथ, माझे नवयनाथ नर
हाव हा हा हाव हा हाव हा नाथ हो
नाथ जमाया कर हा.
कर नवयानाथ न हो जमाव कर र बाबू गिरी. हा
देवा, अरे या मानवपुरामधी, अरे भाऊ तिकडे कवर्या गडामधी सव्वाशे देवांगणी जमा झाल्या.
हा हा
अरे या मानवपुराला अरे आपल्या माऊल्या अजून आल्या नाही.
हाव हा
अरे आपल्याला थोंब आणायचा आहे, येणार आहे ना देवा.
नाही हा हा
ध्यान र देवा नर देवा सांभाळ.
भाऊ भाऊ सांभाळ कर देऊ.
अरे अरे कवरगडाच्या राजमाऊली अरे थोंब हातामध्ये धरला.
हा नर
अरे चिरबंदी वट्याला उभी राहिली. अरे सव्वाशे देवांनी सव्वाशे गोपांनी अरे जवा जवा नजर लावली.
नर हा
अरे हनुमानाच्या मंदिर मालाच्या चिरबंदी वट्याला आई नजरा सोड नाव
हा हा ना हो
सोड व सोड माई.
आई नजर सोड ना हो सोडव सोड माई.
अरे राजमाऊलीने नजर लावली. अव मुधानी आया व बर्म कुट्या रवाल्या पावर कर भावो नजरा लावणार पावरी बांधर बांध भाऊ.
हा हा
हा
आची थोपाची बांधी नर झाली झाली र भाऊ भाऊ.
कोण करेल तुम्हाला देवा? अरे सव्वाशे देवांनी, सव्वाशे गोपांगनी, अरे चिरबंदी वटेला उभ्या राहिल्या. अरे थोंबाला नजर लावली. हे भगवाना. राम.